मीरा जगन्नाथ म्हणजे पहिल्या दिवसापासून बिग बॉस मराठीचं घर गाजवणारी स्पर्धक. बिग बॉस मराठीचं तिसरं पर्व सुरू झालं असून या सीझनची सुरुवात झाल्यापासून सातत्यानं ती चर्चेत आहे. घरातील सदस्यांसोबत भांडण करणारी मीरा प्रेक्षकांना भावत आहे. तिच्या लोकप्रियतेत देखील वाढ झाली आहे. मीराच्या याच चाहत्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. मीराची मुख्य भूमिका असलेली एक वेब सीरिज लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तुषार घाडीगावकर दिग्दर्शित तुझी माझी यारी या नव्या कोऱ्या वेबसिरीजमध्ये मीरा जगन्नाथ झळकणार आहे. तिच्यासोबतच अभिनेत्री स्नेहल साळुंके देखील असणार आहे. या वेबसिरीजच्या माध्यमातून दोन मैत्रिणींच्या निखळ नात्यावर प्रकाश टाकला जाणार आहे. ज्याला मित्र किंवा मैत्रीण नाही असा एकही माणूस जगात सापडणं तसं कठीण आहे. त्यामुळेच मैत्रीचं हे खास नातं तुझी माझी यारीमधून उलगडलं जाणार आहे. ही सिरीज येत्या सात ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झाली आहे. या चार भागांच्या वेबसिरीजमध्ये मैत्रीचे अनोखे रंग पाहायला मिळणार आहेत.